सोलापूरच्या खासदार मॅडमला संस्कार शिकण्याची गरज आहे, असा टोला आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूरच्या काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांना लगावला आहे. कोणाचाही वाढदिवस असला, कोणत्याही पक्षाचा कितीही विरोधक असला की त्या काळात त्याला वाढदिवसाला शुभेच्छा देणं हा संस्काराचा भाग आहे. सोलापूरच्या खासदारांना त्यांच्या परिवाराकडून, त्यांच्या पक्षाकडून त्यांच्यावर दुर्भाग्याने संस्कार झाले नसतील म्हणून असे वक्तव्य येत आहेत. जे पोटात आहे ते आता ओठावर येत आहे. माणूस संस्कारयुक्त असायला पाहिजे, मात्र आता त्या संस्कारमुक्त दिसत आहेत. संस्कारहीन खासदार आमच्या सोलापूरला मिळाले आहेत, हे आमचे दुर्भाग्य असल्याचे मत आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केले आहे.